आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे पाहायला मिळत आहे. कारण माळशिरसचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार उत्तम जानकर आणि भाजप नेते तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यात जोरदार वाकयुद्ध रंगलं आहे. आमदार उत्तम जानकर यांनी एका यूट्यूब चॅनेलशी बोलताना पालकमंत्री गोरेंना थेट कमरेतून मोडेन अशी धमकी दिली होती. जानकरांच्या याच धमकीला जयकुमार गोरेंनी प्रत्युत्तर दिलं आहे. आम्ही कंबर मोडायच्या नादी लागत नाही, आम्ही कमरेखालीच मारतो, असं गोरेंनी म्हटलं आहे. 25 ऑक्टोबर रोजी नातेपुते येथे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या स्नेह मेळाव्यात जयकुमार गोरे बोलत होते. ते उत्तम जानकर यांना उद्देशून म्हणाले, या लोकांनी वर्षानुवर्षे तुझ्यासाठी काठ्या खाल्ल्या, केसेस अंगावर घेतल्या, अजूनही त्याचे वळ तसेच आहेत आणि एका आमदारकीसाठी तू पाय चाटत गेलास, तू तुझ्या आमदारकीवर, अशा शब्दात त्यांनी जानकर यांच्यावर हल्लाबोल केला. तर मी पालकमंत्री झाल्यापासून कोणावरही अशा पद्धतीची टीका केली नाही, पण हे ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यांना सांगतो की कुणाला शहाणपणा शिकवतोयस, तू कोणाच्याही नादी लाग पण माझा नाद करू नकोस. आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण कोणी आपल्या वाटेला आलं तर त्याला सोडत नाही, असा धमकीवजा इशाराच त्यांनी जानकर यांना दिला. त्यामुळे आता त्यांच्या या वक्तव्यावर उत्तम जानकर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचे आहे. शिवाय निवडणुका जाहीर होण्याआधीच सोलापुरातील राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे.